गोळीबार प्रकरणी विवेककोल्हे यांनी मोर्चा काढून प्रशासनाला विचारला जाब, निवेदन देऊन केली कारवाईची मागणी. कोपरगाव शहरामध्ये झालेल्या गोळीबारमध्ये गुंडशाहीच्या विरोधात कोपरगाव शहरात पोलीस स्टेशन येथे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी मोर्चा काढून ह्या गुंडगिरीच्या विरोधात आवाज उठविला आहे. 19 सप्टेंबर रोजी कोपरगाव शहरात पोलीस स्टेशनच्या नजीकच्या अंतरावर दिवसाढवळ्या गोळीबार झाल्याने शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. वाढती गुन्हेगारी आणि अवैध व्यवसाय यामुळे सर्वत्र चिंतेचे वातावरण आहे. मोठ्या प्रमाणात अवैध धंदे हे गोळीबार, खून असे परिणाम घडवत असून हे धंदे कुणाचे आणि यामागे जे आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यासाठी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखाना अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या उपस्थितीत भाजपा, शिवसेना, RPI, मनसे पदाधिकारी व नागरिकांसमवेत कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे निवेदन दिले. यावेळी बोलताना विवेक कोल्हे यांनी प्रशासनाला जाब विचारत या काही वर्षात झालेल्या घटनांचे दाखले दिले. चक्री, बिंगो, बेकायदा रेशन बाजार, ओट्यावरील गांजा, अवैध शस्त्र कारखाना यावर पोलिसांचे लक्ष वेधले.
त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण सर्वच संघटनेतील पदाधिकारी, इतर मान्यवर या ठिकाणी आपण आपलं मनोगत किंवा निवेदन पोलीस स्टेशन या ठिकाणी द्यायला आलेलो आहे. खरं तर माझ्या आधीच्या मान्यवरांनी सगळंच काही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, परंतु कालची जी घटना घडली तिच्याने निश्चितपणाने कोपरगाव एका प्रकारे हादरलेला आहे. अशा पद्धतीचा जवळपास 5-10 वर्षामध्ये दिवसा ढवळ्या गोळीबार झाल्याचा प्रकरण अजून तरी आपल्या कोणाच्या स्मरणात नाही. आणि साहेब, सगळ्यांनी व्यथा मांडली ही खरी आहे. अतिशय पोटतिडकीने त्यांनी या ठिकाणी गेले 30-30 40-40 वर्ष या कोपरगाव नगरीमध्ये सर्व सामाजिक, राजकीय वेगवेगळ्या पदाधिकारी म्हणून ही सर्व मंडळी काम करते आहे. आणि काल कधी नव्हत ही घटना झाल्यावर इतका प्रश्नांचा भडीमार म्हणा, मेसेजेस म्हणा, कॉल्स आले की भैयासाहेब कुठंतरी आपल्याला या विषयामध्ये लक्ष घातलं पाहिजे. अशा पद्धतीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहे आणि याला कुठंतरी आळ घातली पाहिजे, आळा बसला पाहिजे. आणि म्हणून स्वाभाविकरित्या काही दिवसांपासून मी देखील त्या ठिकाणी पेपर वाचतोय, कुठंतरी असं शंका येते की आपलं कोपरगाव बिहार झालंय का काय, असा प्रश्न आमच्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये पडायला लागलेला आहे. कारण की 9 सप्टेंबरमध्ये या ठिकाणी कळतं की एक गोळीबार झाली. काल जे आरोपी होते त्यांच्याच हातून ती गोळीबार झाल्याचं कळालं. मग 9 सप्टेंबर ते काल 19 सप्टेंबर 10 दिवस आपल्या पोलीस प्रशासन काय करत होतं हा खऱ्या अर्थाने पडलेला प्रश्न आहे. आणि मग त्याचं उत्तर कुठेतरी या ठिकाणी बोललेल्या वक्त्यांमधून जाणवतं की कुठला तरी राजकीय पदाधिकारी असल्यामुळं त्याला त्या ठिकाणी 9 सप्टेंबरला प्रोटेक्शन मिळालं का काय, कोणाच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी हस्तक्षेप करून त्याला थांबवले का काय, किंबहुना लोकप्रतिनिधींनीच त्या ठिकाणी आपल्यावर दडपण आणलं का काय, अनेक प्रश्नांना पेव या शहरामध्ये फुटला. कारण की आपल्या आधी या ठिकाणी देशमुख साहेब म्हणून PI कार्यरत होते. कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याचा कार्यकाळ पूर्ण झाल्यावर बदली होत असते, परंतु स्वाभाविकरित्या कार्यकाळ पूर्ण न होताच बदली झाल्यामुळं आणि नवीन काहीतरी पोलीस PI आलेले आहे आणि सगळ्यांमध्ये कुतूहल होता की कार्यकाळ संपायच्या आधीच या ठिकाणी आचारसंहिता लागल्याच्या आधी पोलिसांची बदली झालेली आहे आणि काही राजकीय उतावळे कार्यकर्ते त्या ठिकाणी शहरभर दिंडोरा पिटवत होते की आता आमच्या विचाराचे अधिकारी आलेले, आता एका एकाला दाखवतो. अशा पद्धतीचं भाषण किंवा वल्गना चौकात चौकात सगळ्यांच्याच कानावर त्या ठिकाणी पडत होते. परंतु अनेक वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हालाही वाटलं की कुठंतरी आपल्याला सिंगम जाऊन पुढचं काय ते कोणतं जसं सिम्बा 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 जाऊन सिंगम आले का काय. परंतु 9 तारखेला ज्यावेळेस घटना झाली, ज्या कार्य तत्परतेने आपण त्या ठिकाणी त्या गुन्हेगारांना बेड्या घातल्या पाहिजे होत्या ते न झाल्यामुळं आणि त्याच गुन्हेगारांनी 19 तारखेला त्या ठिकाणी गोळीबार दिवसा ढवळ्या तुमच्या पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर केल्यामुळं निश्चितपणाने त्याला कुठंतरी तथ्य आहे असं नागरिकांमध्ये कुजबूज कालपासून चालू झालेली आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण कुठल्या एका पक्षाचा शिक्का आपल्यावर लावून न घेता आपण नागरिकांचे सेवक म्हणून या ठिकाणी काम करावं, एवढीच आमची एक सगळ्यांच्या वतीने माफक आपल्याकडं मागणी आहे. त्याचप्रमाणे एवढंच नव्हे तर 28 जुलैला याच ठिकाणी या शहरामध्ये तलवार बनवण्याचा कारखाना देखील आढळला, सगळ्या बातम्या आल्या आणि कालांतराने कळलं की त्या ठिकाणी त्या महिला संबंधित राजकीय पक्षाशी निगडीत असल्यामुळे कुठलीही कारवाई आपल्या पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी केलेली नाही. बापू पवार आमचे या ठिकाणी आहे खडकी येथील, त्यांना त्याची कल्पना आहे. त्याचप्रमाणे चक्री असल, मटका असल, ढिंगरी बिंगो बिंगो असल, सगळे याचा जोर जोरात या ठिकाणी विशेषतः गांजा, मोठ्या प्रमाणात गांजाची विक्री आपल्या या शहरात हा प्रकार कधीच आपण इथून मागे ऐकलेला नव्हता. आमदार त्यांनी जे बाजारवटे तयार केलेले आहेत त्या बाजारवट्यावर आजही संध्याकाळी तुम्ही गेले तरी गांजा पिऊन त्या ठिकाणी सर्रास गांजा विक्री चालू आहे. अनेक प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी मला ही गोष्ट निदर्शनास आणून दिली की अशा पद्धतीची गांजा विक्री आपल्या शहरात चालू आहे. 2 आठवड्यापूर्वी गणपती मिरवणुकीला गेले असताना एका महिलेने मला थांबवलं एक आठवड्यापूर्वी आणि त्यांनी कळकळीने सांगितलं की आमच्या या ठिकाणी चिरंजीवाला एका गांजा पिलेल्या माणसाने अडून शिवीगाळ केली आणि मारण्याचा प्रयत्न केला. त्याचे वडील अडवायला गेले तर दगड घेऊन त्या वडिलांच्या मागं लागला. मी आज त्यांना या ठिकाणी बोलवलं होतं, पण भीतीपोटी इतकी त्यांची मज्जाव झालेला आहे, दहशत आहे की ते उघड येण्यास सुद्धा या ठिकाणी घाबरत आहे. ते म्हटले वाटलंच तर आम्ही तोंड बांधून आपल्याला ती प्रतिक्रिया देऊ शकतो. आणि अशी भयानक परिस्थिती या शहरामध्ये आणि कायदा सुव्यवस्थेची झालेली आहे. म्हणूनच आम्ही म्हणतोय कदाचित हे बिहार झालंय का काय असा प्रश्न आम्हाला सगळ्यांना पडलेला आहे. 3 सप्टेंबर रोजी देखील अशाच पद्धतीची घटना, ज्याचा उल्लेख जितूभाऊ रणशूर यांनी केला, त्या ठिकाणी एक जातीवाचक वाक्य बोललं गेलं, त्याला अजूनही त्या ठिकाणी कुठली कारवाई झाली नाही. संबंधित व्यक्तीचा विचार केला तर तो एक अवैध वाळू धंदा करणारा आहे, विशिष्ट आमदारांच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून किंवा त्याचे स्टेटस म्हणून टाकत असतो. एवढंच नव्हे तर 10 ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी मुस्लिम ग्रंथाची विटंबना झालेली आहे. सद्दामभाई आहे, अल्ताफभाई या ठिकाणी आहे, त्याचा अजून सुद्धा छडा या ठिकाणी लागलेला नाही. आणि दुर्दैवाने आमदारांच्या गावापासून हाकेच्या अंतरावर तो ती घटना घडती. अशा पद्धतीने अल्पसंख्याक समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, सर्वसामान्य आमचे युवती असतील, ज्यांच्या समोर ही गोळीबाराचं प्रकरण झालं, जे आज कॉलेज महाविद्यालय जाण्यामध्ये घाबरत आहे. अशा प्रकारे प्रचंड असंतोष नागरिकांमध्ये, पालकांमध्ये आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये तयार झालेला आहे. तेवढंच नव्हे तर या ठिकाणी धर्मगुरू असतील, कुठल्याही धर्माचे असू, त्यांना दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी मारहाण झाली. तक्रार करूनही त्याच्यावर कुठलाही आजपर्यंत त्याचा छडा लावला गेलेला नाही. एवढंच नव्हे तर पत्रकारांनी रेशन दुकानात जाण्याचा प्रयत्न केला, त्यांना देखील त्या ठिकाणी रेशन दुकानांमधून धक्काबुक्की देऊन त्या ठिकाणून हकलून देण्यात आलं. एवढंच काय तर मी या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो की हे आम्ही 18 महिने, जवळपास 1.5 ते 2 वर्ष सातत्याने तहसीलमध्ये होणाऱ्या दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. रेशनचा घोटाळा मोठ्या प्रकरणात आहे. नुसते 4 लोक तुम्ही अटक केले याच्याने ते समाधान होणार नाही. त्याच्या मागचा उद्देश काय होता, त्याच्या मागचा सार काय होता? या सगळ्या गुन्हेगारी मागचा सार एकच आहे की या शहरात चालू असलेले 2 नंबरचे धंदे आणि त्या 2 नंबरच्या धंद्याला कुठेतरी आळा न घातल्यामुळे ही कोपरगाव शहराची परिस्थिती आज झालेली आहे. इथून माग दुर्दैवाने म्हणजे सांगायची वेळ आलेली आहे की कधीच अशा पद्धतीचं राज आश्रय या ठिकाणी कोणी लोकप्रतिनिधी असतील किंवा विशेषतः काळे साहेब असतील, अशोकदादा असतील, बिपिनदादा असतील, आमदार असतील, असं झालं नाही. परंतु दुर्दैवाने आजच्या लोकप्रतिनिधीकडून असं होताना वारंवार दिसून येत आहे. त्यांचे स्टेटस ज्यांनी ठेवले, आता यांनी ज्यांचा उल्लेख केला त्याचा या ठिकाणी त्यांचे दिवसा ढवळ्या साहेब आपल्या नगरीत ज्या जे आहे त्याचे फ्लेक्स या ठिकाणी ज्या गुन्हेगारांचे त्या आमदारांचे फ्लेक्स त्या ठिकाणी लावले गेले. कालचा ज्यावेळेस गुन्हा घडत होता त्याच्या आधी स्टेटस होता बॉस, आमदारांचं स्टेटस होतं त्याचं बॉस, आणि कुठेतरी हाच बॉस त्याला तिथं 9 तारखेला गोळीबार केल्यानंतर सुद्धा याच बॉसनी त्याला प्रोटेक्शन दिलंय का काय, आमचा हा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की ह्याच बॉसमुळे तुम्ही 9 तारखेला गोळीबार केल्यानंतर सुद्धा 10 दिवस राजरोसपणे या गणपतीच्या मिरवणुकांमध्ये त्या ठिकाणी राजकीय कार्यक्रमांमध्ये किंवा फ्लेक्स लावून या शहरामध्ये हा गुन्हेगार फिरत होता, तुम्ही त्याला अटक का केली नाही? हा आमचा सर्वात पहिला प्रश्न. या बॉसला तुम्ही घाबरताय का? आमचं एकच म्हणणं आहे की या ठिकाणी कुठलाही राजकीय आमदार किंवा पुढारी हा बॉस तुमचा नसावा. ही सर्वसामान्य जनता ही तुमची बॉस आहे, त्यांच्या घरातून आपला पैसा या ठिकाणी दिला जातोय. त्याच बॉसचा तुमच्या तिथं फोटो परत आलेला आहे, तुमच्या पोलिसांच्या उपस्थितीमध्ये काढलेला आहे. हे त्याच बॉसनी परत तुमच्या या इलिगल त्या ठिकाणी फ्लेक्स लावून त्या ठिकाणी तुमच्या दिवसा ढवळ्या तो सांगू राहिला, त्या ठिकाणी त्याचं स्टेटस आहे. एवढंच नव्हे तर ज्या गुन्हेगारावर, दोन्ही गुन्हेगारावर तुम्ही गुन्हे नोंदवलेले आहे का या ठिकाणी त्यांनी माईक आहे.
नाही, सगळ्यांच्या मोबाईलवर आहे भैया.
त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही म्हणून दाखवायची वेळ आली. म्हणजे ज्याच्यावर गोळीबार झालेला आहे तो देखील या ठिकाणी त्या ठिकाणी कबूल करतो आहे. या ठिकाणी आमदारांचे पीए, आमदार स्वतः त्या संबंधित व्यक्तीच्या मागं आहे. आणि म्हणून माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही या गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव घेणार आहे का नाही? कारण की काही महिन्यांपूर्वी याच ठिकाणी जेव्हा गुन्हा घडला त्यावेळेस एवढे प्रमुख महत्वाचे गुन्हे घडले त्यावेळेस कधीच पोलीस स्टेशनला आले नाही, परंतु कुठेतरी राजकीय द्वेषापोटी रात्री 2 वाजेपर्यंत या ठिकाणी बसून विशिष्ट आमच्या पार्टीतील राजकीय पदाधिकारी नेत्यांचे नाव त्या ठिकाणी गावण्यासाठी 2 वाजवले इथं, आणि आपण कुठलीही शहानिशा न करता आमच्या त्या राजकीय कार्यकर्त्यांचे किंवा नेत्यांचे नाव त्या पोलीस कंप्लेंटमध्ये टाकली होती. आणि म्हणून दिवसेंदिवस पोलीस स्टेशनवरचा विश्वास या ठिकाणी उडत चाललेला आहे. एवढंच नव्हे तर मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगू इच्छितो की ज्यावेळेस आमच्या या ठिकाणची होतकरू युवती कुमारी दर्शना पवार MPSC मध्ये सर्वात पहिली महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी फॉरेस्टच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली. तिचा राज रोजपणे त्या ठिकाणी डोंगराच्या पायथ्याशी मर्डर झाला आणि त्यावर चकार शब्द सुद्धा आमच्या आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी सभागृहामध्ये मांडला नाही. मी त्या ठिकाणी सभागृहामधून माहिती घेतली. त्या ठिकाणी 15 ते 20 आमदारांनी त्या प्रश्नामध्ये सहभाग नोंदवला, पण दुर्दैवाने आमच्या आमदारांना आमच्या या ठिकाणी होतकरू MPSC pass झालेल्या युवतीच्या साठी एक चकार शब्द देखील सभागृहामध्ये मांडला नाही. अशा आमदारांचा, लोकप्रतिनिधींचा कोपरगावकरांच्या वतीने मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो. की त्यांना सर्वसामान्य आमच्या भगिनींची काळजी नाहीये, सर्वसामान्य लोकांची काळजी नसून गुंड पोचवण्यामध्ये धन्यता ते मांडत आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना देखील सांगू इच्छितो की ही परंपरा आपली कोपरगाव शहराची नाही. तुम्ही कृपया करून या ठिकाणी कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी कुठल्याही गुंडांना या ठिकाणी थरा देऊ नका. आमची तुम्हाला मागणी एकच आहे, जे काही धर्मग्रंथ असतील किंवा इतर धर्मांची विटंबना झालेली असतील, जातीवाचक भाष्य केला असेल, तलवारीचे कारखाने असतील किंवा गोळीबार झालेला असतील, या सगळ्यांमाग हे 2 नंबरचे धंदे करणारे लोक आहे आणि त्यांना कुठल्याही पद्धतीचा थरा आपण देऊ नये, एवढीच आमची आपल्याला विनंती आहे. अन्यथा येत्या काळामध्ये हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं आम्ही करू आणि या ठिकाणी कोपरगाव शहरात बंद ठेवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि आपण आमचं निवेदन स्वीकारावं अशी आपल्याला
कायदा सुव्यवस्था गाडून टाकू.
या ठिकाणी विरोधकांना गाडून टाकू असे म्हणणारे लोकप्रतिनिधी कदाचित या बंदुकीच्या धाकावरच विरोधकांना गाडायचं आहे का काय, असं आम्हाला याच्यानंतर शंका वाटायला लागलेली आहे. म्हणून त्यांनी विरोधकांना गाडलंय का नाही माहित नाही, परंतु या शहराची कायदा सुव्यवस्था निश्चितपणाने गाडलेली आहे हे तर दिसतच आहे, असं माझं म्हणणं आहे. आपण आमचं निवेदन स्वीकारावं आणि त्याच्यावर लवकरात लवकर.